त्या दिवशी मी थोडंसं त्याचं कटिंग दाखवलं होतं. तर खूप सुंदर गेटअप आहे, हात इथपर्यंत आहे आणि ह्याला ही डिझाईन आहे. जोडून दाखव ही डिझाईन. ड्रेसेस तरी हे करूया, कारण मला ज्यांची पहिली ऑर्डर होती त्यांनी मला स्क्रीनशॉट काढून पाठवलेलं, ते मी थंबनेल आणि खूप छान दिसतो, इतका छान सगळ्या गो ह्याला ड्रेसेसला रिप्लाय येते जसं नऊवारी आणि खूप सुंदर दिसते लटकनचा हा गेटअप पाहिल्यानंतर, किंवा तुम्ही दुसरेही लटकन लावू शकता. कलर दिसतो, पोटाचा घेर हे मी तुम्हाला सांगू शकते, कारण हा असा अंगाला चोपून. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर मी वेअर केली ती अनारकली रेड कलरची, जे खूप अशी मागणी आहे. रेडमध्ये वेगळं पॅटर्नमध्ये महाराष्ट्र हे भाषा दिन होतं मराठी, त्या दिवशी मी थोडं त्याचं कटिंग दाखवलं होतं. तर पूर्ण मी तुम्हाला प्रॉपर व्हिडिओ दाखवते. खूप सुंदर गेटअप आहे. हात म्हणजे लॉंग आहेत आणि ह्याला असे पॉम्पॉम लावलेले आहे. ओढणी आहे त्याला जी अशी वेगळी डिझाईन आहे लेसची आणि खूप डबल लेअर आहे, खूप सुंदर दिसते. हा मला वाटतं पाचवा का सहावा पॅटर्न, म्हणजे पाच ड्रेसेस मी शिवलेत ऑलरेडी वेगवेगळ्या कलरमध्ये. म्हणजे मागणी कशी येते बघूया. एकाने मला ऑर्डर केलं, त्यानंतर तसेच ऑर्डर येत गेले. तर म्हणले आत्ता मी माझ्यासाठी एक डिझाईन केलं आहे खास, कारण दाखवावं लागेल, त्याशिवाय ते ड्रेसचा लुक येणार नाही. तर आत्ता मी शूटसाठी खालीच चालले आणि तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये तर दिसेल आणि ह्या व्हिडिओमध्ये चेकआउट करा आणि तुम्हाला हा ड्रेस हवा असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. सगळ्या कलरमध्ये हा ड्रेस अवेलेबल आहे. जसा मी धनश्रीसाठी रेड कलरचा अनारकली शिवले होते, त्यात तुम्हाला हवं ते कलरचे मी शिवून दिलेत, तसेच ह्याच्यामध्ये सगळे कलर ते तोच कपडा आहे, फक्त डबल लेअर आहे, घेर जास्त आहे, इतकाच फरक आहे. कॉर्नरपर्यंत हात आहे. तुम्हाला हवं असेल तर हे लेस किंवा विदाऊट लेस, तर ह्याच्यामध्ये लेसचे पण प्रकार वेगवेगळे आहेत. ज्यांना हवी होती त्यांनी थोडीशी मोठी डिझाईन सांगितली होती, पण हीच लेस मिळाली. तर चालेल, मी खाली शूटिंग घेते, मग तुम्हाला प्रॉपर ह्या ड्रेसबद्दल माहिती देते. तर हा पूर्ण ओढणीसोबत हा ड्रेसचा मी लुक दाखवते. आधी ओढणी दाखवते तुम्हाला. सव्वा दोन मीटरची ही अशी ओढणी आहे. तर ह्याला अशी ही डिझाईन आहे सेम कलरचेच, जे आधीच्या ड्रेसला गोल्डन होता तो हे आहे आणि खूप सुंदर गेटअप आहे. हात इथपर्यंत आहे आणि ह्याला ही डिझाईन आहे. जोडून दाखव ही डिझाईन.
ही अशी लेस लावलेली आहे आणि इथे लावलेली आहे आणि गळा नॉर्मल गोल आहे, मागचा असा आहे. लटकन दाखव बाबा, हे लटकन आहेत आणि सुंदर असे लटकन आहेत. लटकन ह्याच कपड्याचे खूप सुंदर दिसते. आता ओढणीसोबत तुम्हाला ह्याचा मी एकदा लुक दाखवते, हे पहा. आणि मी पूर्ण अशी घेर फिरवून आणि चालून दाखवणार आहे कसा दिसतोय. फक्त घेरचा लेअर घे, असा डबल आहे. हा आहे मेन वरचा लेअर, त्यानंतर हा लेअर आहे आणि त्याच्यानंतर हा परफेक्ट असा लेझी बिजीचा जो आहे तो लेअर आहे आणि सेम आहे कलर आणि कपडाही फुल घेरचा आहे. तर डबल लेअरचा हा आंब्रेला, तर तुम्हाला मी राऊंड फिरून दाखवते. हे पहा, खूप सुंदर ह्याचा असा गेटअप येतो. पार्टीवेअर आहे आणि खूप सुंदर दिसतोय. मी थोडीशी चालून दाखवते ह्या अशा ह्याच्यामध्ये, तर तुम्हाला हे लक्षात येईल की हा कसा दिसतो गेटअप. मागून सुद्धा किंवा पुढून असा खूप छान दिसतोय. सगळ्या ह्याच्यामध्ये सगळ्या शिफॉनच्या सगळ्या कलरचे कपडे आहेत, जे मी तुम्हाला मटेरियल दाखवलेलं आहे. कुठलाही कलर हवा असेल, तुम्हाला काय चेंजेस हवे असतील तर तुमच्या पद्धतीने हा असा बनवून देण्यात येईल. आणि ह्याचा जो लेअर आहे गोल फिरल्यानंतर इतका हा सुंदर दिसतो डान्स करताना ह्याचा, कारण ह्या ड्रेसला खूप अशी जास्त आत्ता लेटेस्टमध्ये खूप फॅशन आहे, मागणी तितकीच आहे. हे पहा, खूप सुंदर दिसतो आणि ओढणीमुळे गेटअप वेगळा येतो. विदाऊट ओढणी पण छान दिसते, ओढणी सुद्धा छान दिसते. म्हणजे कोणाकोणाला विदाऊट ओढणी नको असतं, कोणाला ओढणी हवी असते, तुम्ही हे असं करू शकता किंवा ह्याला तुम्ही काहीतरी थोडंसं वेगळं पॅटर्न करू शकता. ह्या पॅटर्नमध्ये तुम्ही पहा आणि वाऱ्याने इतकं छान उडतोय, इतकं छान दिसतोय. आणि प्रॉपर असा हा शिफॉनचा कपडा आहे, कलर खूप सुंदर आहे. हे मला वाटतं पाच सहा बनवल्यानंतर मी माझ्यासाठी बनवलं, म्हणले आपण ह्याचा आपण प्रॉपर असं लुक दाखवूया कशा पद्धतीने दिसते. ओढणीसोबत तर छानच दिसते. अशी ओढणी तुम्ही वेगळ्या वेगळ्या पॅटर्नमध्ये ह्याची ओढणी करून तुम्ही ह्यालाच वेगवेगळं लुक देऊ शकता. हे पहा, तर असाही खूप सुंदर दिसतो. आणि विदाऊट ओढणी कसं दिसतो तेही दाखवते. ओढणीसोबत तुम्ही लुक चेंज केलेलं पाहिलं. आता विदाऊट ओढणी आहे, विदाऊट ओढणीसुद्धा खूप छान वाटतं. पार्टीवेअर हा ड्रेस आहे आणि जसं आधीच्या अनारकलीला रिप्लाय होता तसंच ह्याही अनारकलीला रिप्लाय येईल हे मी तुमच्या सगळ्यांकडून अपेक्षा करते. अजूनही त्याचे ऑर्डर चालूच आहेत. तो थ्री फोर्थ हा जो वरचा आहे ना तो तेवढाच आहे आणि त्याच्या खालचे लेगिन्स घातलं की त्याचाही लुक छान येतो, तो स्लीवलेसही छान दे आणि स्लीववाले बरेच तुमच्यामुळे ते वेगवेगळे पॅटर्न असे शिवले आणि कलरफुल असे शिवले बरेच आहेत की जे दाखवण्यात पण आले नाहीत आणि जितकं जमलं तितकं मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते, पण कधी कधी घाई असते तर कसा रिप्लाय येईल ह्याचाही अंदाज नसतो. हा ड्रेस जेव्हा पहिल्यांदा शिवला तेव्हाही मला वाटलं की मी डमीला घालून दाखवूया, पण त्यावेळेस मी म्हणले थोडंसं आपण पाच ड्रेसेस तरी हे करूया, कारण मला ज्यांची पहिली ऑर्डर होती त्यांनी मला स्क्रीनशॉट काढून पाठवलेलं, ते मी थंबनेल किंवा इथे दाखवते. एक व्हिडिओ पाठवला होता अशा पद्धतीने हवा होता त्यांना, म्हणजे थोडंसं त्यांनी दिवाळीच्या वेळेस विचारलं होतं, पण त्यावेळेस माझ्याकडे हा मटेरियल अवेलेबल नव्हता, कारण ऑलरेडी बुकिंग केलं होतं, त्यांचे मी पैसे घेतले होते, तेवढ्यासाठीच तो कपडा होता. मी म्हणले त्यांना थोडंसं वेळ द्या, त्यानंतर मला बगे बगेपर्यंत जानेवारीमध्ये मी एक ड्रेस बनवून दिला. त्यानंतर त्यांचे रिप्लाय खूप छान आले, त्यांच्या सगळ्या मैत्रिणींनी ते घेतलं. त्याच्यानंतर आत्ता मी हा शूट म्हाड्याची एक माझी मैत्रीण आहे, तिचा ऑर्डर होतं, त्याचा खास ॲनिव्हर्सरी आहे, त्याच्यासाठी फोटोशूट आहे, तिनेही तीच मागणी केली. मग मी तो ड्रेस तिच्यासाठी शिवला. त्यानंतर म्हणले आत्ता मला माझ्यासाठी शिवावं लागेल, कारण त्याशिवाय मी तुम्हाला लुक दाखवू शकत नाही. आणि खूप छान दिसतो, इतका छान सगळ्या गो ह्याला ड्रेसेसला रिप्लाय येते, जसं नऊवारी साड्यांच्या ड्रेसेसला येतं, क्लासला पण तितका छान रिप्लाय. तुम्हाला हवा असेल तर कुठल्याही कलरचा विदाऊट ओढणी, ओढणी सोबत ह्याचे रेट थोडेसे वेगळे आहेत. मी रेट ह्या व्हिडिओमध्ये सांगणार नाही आहे, पुढच्या व्हिडिओच्या वेळेस सांगेन मी. आधी रिप्लाय कसा येतो तुमचा ते पाहूया. आणि अगर खरंच तुम्हाला इमर्जन्सी आहे आणि हवं असेल तर कमेंट केलं तर मी कमेंटमध्ये किंवा शॉर्ट व्हिडिओमध्ये ह्या ड्रेसचा रेट सांगेन मी तुम्हाला. रिजनेबल आहे, महाग नाही आहे आणि फुल घेर आहे. घेर घेर तुम्हाला दाखवते, हा जो वरचा आहे ना तितकाच खालचा सुद्धा घेर भरपूर आहे. हे परत मी तुम्हाला परत परत फिरून दाखवते. आतला सुद्धा तितकाच घेर आहे आणि लिजी बिजीचा हा कपडा आहे. तुम्ही हा घोट्यापर्यंत येतो, मॅचिंग असं तुम्ही लेगिन्स घालू शकता किंवा लॉंग. आता हा मी पाहायला फिरल्यानंतर तर असा लुक फिरला की तो तुमचे थोडेसे पाय आणि थोडेसे दिसते, तर लेगिन्स घालणं कंपल्सरी आहे. पायजमा किंवा हे चालेल का तर नाही, टाईटवाला पेन्सिल पॅन्ट असेल मॅचिंग तर हे करता म्हणजे घालू शकता. आणि ह्याच कपड्याचा तुम्हाला लेगिन्स किंवा पायजमा हवा असेल तर मिळेल का असं खूप जणांनी, तर नाही. फक्त ह्याचा तुम्ही पट्याला शिवू शकता, पायजमा शिवू शकता. लेगिन्समध्ये अस्तर लावून हे केलं की ह्याचं जो लुक यायला पाहिजे ना तो असं स्लिप होतो, त्यामुळं ते असं व्यवस्थित दिसत नाही, बाकी काही नाही. आणि लटकन तुम्हाला हवे असतील तर त्याचंच आहे. लटकनला मेन खास आहे की दोरी त्याचीच आणि खूप सुंदर दिसते लटकनचा हा गेटअप पाहिल्यानंतर. किंवा तुम्ही दुसरे लटकन लावू शकता कलर मिक्स कलरचे. मला एकाने विचारलेलं की हा लेअर आणि हा लेअर वेगळा करू शकतो का, तर करू शकतो. मी अजून तसं शिवलेलं नाही. आईसाठी मुलीसाठी असं मॅचिंग तुम्ही करू शकता, खूप छान दिसतो. शिफॉनचा आहे. तुम्ही जेव्हा शॉपमध्ये किंवा ह्याच्यात घेतलं तर ह्याला खूप अशी म्हणजे महाग बसतं आणि असं तुम्ही बनवून घेतलं तर तुमच्या मापाचा हा चांगल्या कपड्यातला आणि क्वालिटी वाईज तुम्हाला हा ड्रेस भेटतो आणि घरपोच भेटेल. ऑर्डर देताना तुम्ही मला फक्त nine four double two triple six five three झिरोवरती तुम्ही मला मेसेज करायचं आहे, स्क्रीनशॉट काढून पाठवायचं आहे. आणि एखाद्या वेळेस तुम्हाला समजा की त्याच्या क क म्हणजे तुम्हाला जेव्हा हवं आहे त्याच्यात थोडंसं मागे पुढे झालं तर प्लीज कुठलाही गैरसमज करून घेऊ नका, कारण कपडा अवेलेबल पाहिजे. आणि संध्याकाळी सहा ते आठच्या मध्ये तुम्ही मला फोन करू शकता. दिवसभर फोन माझा थोडासा कामामुळे लांब असतो, माझे असिस्टंट रिप्लाय करते, पण तुम्हाला ड्रेस हवा असेल तर भेटते. आणि ह्याच्यामध्ये एक सगळ्यांचं विचारणं हे असतं की हा पोटाचा घेर माझासुद्धा तुम्हाला इथून दाखव असा.
तर पोटाचा घेर आहे तुम्हालाही दिसेल की थोडासा दिसतो, पण ह्या ह्याच्यामध्ये थोडासा कमी दिसतो पोटाचा घेर, हे मी तुम्हाला सांगू शकते. कारण हा असा अंगाला चोपून बसणारा कापड असतो आणि मला वाटलं होतं की डबल लेअर घेतल्यानंतर अजून थोडा फुलेल का, कारण मी माझ्यासाठी आधी ट्राय केलं त्यानंतरच मी सांगण्याचा प्रयत्न करते. तर फुलत नाही, तीन लेअर असलं तरी खूप छान दिसतंय, अजून एक लेअर असला तरी खूप छान दिसेल. तीन लेअर म्हणजे हे दोन आणि शिप खालचा जो अस्तरचा आहे तो पार्ट पकडला. आणि ह्याच्यामध्ये मुलींना अगर हवे असेल तर तुम्ही स्टेप बाय स्टेप पण करू शकता, त्याचे जसं मटेरियल वाढेल, जसं हे वाटेल तसं रेट वाढेल. तर हा तुम्हाला मी विदाऊट ओढणी परत असा मी फिरून दाखवते, थोडीशी इकडून चालून दाखवते. बघा तुम्ही गेटअप मागचा लटकन किंवा हे कसा दिसतोय ते. तर हा असा लुक खूप सुंदर येतोय आणि भर उन्हामध्ये मी शूट घेत आहे, कारण मला वेळेच्या ह्याच्यामुळं थोडंसं हे वाटत होतं की नाही चालेल आपण आधी शूट घेऊया त्यानंतर आपण सांगूया. हा ड्रेस खरंच सांगते खूप छान दिसतो. जेव्हा मी माझ्यासाठी शिवत होते तेव्हा मलाही खूप विचार करावा लागला की वापरण्यात येईल का कसं, तर उलट खूप असं मला तर वाटलं की खूप छान दिसतोय. ठीक आहे, थोडासा पोटाचा घेर आहे तो थोडा दिसणारच आहे, पण बाकी जे आपण प्लेटेड घेतो किंवा फुललेले खूप असे रिच असलेले घेतो तेव्हा आपल्याला वाटतं आपण ऑनलाईन पाहिल्यानंतर की कसा दिसेल, एका दिवस तो मला वाटेल की नाही चांगला असं, कारण मॉडर्न असतात ते एकदम सेफमध्येच असतात, त्यानुसारच त्यांचं शूट घेतलं जातं. पण तुम्ही मला प्रत्यक्षात पाहता तर तुम्हाला लुक दिसेल. डमीपेक्षा मी माझ्यावरती हा लुक तुम्हाला दाखवत आहे तर खूप सुंदर दिसतोय. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डबल लेअर अनारकली हा असा ह्याचा पॅटर्नचा नाव आहे, तर नक्की बुकिंग करा. आणि कुठल्याही तुमच्या कार्यक्रमासाठी कुठल्याही कलरचा हवा असेल तर तुम्हाला घरपोच हा ड्रेस भेटेल. तर कसा वाटला नक्की सांगा. आजचा व्हिडिओ मी इथं संपवते, थोडीफार मी माहिती देणार आहे, म्हणजे इथं संपवते, घरी गेल्यानंतर जे काय आहे मी ते सांगेन. तर चालेल, भेटते थोड्या वेळात. शूट खाली घेतला तेवढ्यात मी वरती आले तर एक कॉल आला, कारण चार पाच माझे पार्सल होते आणि टाईम झालं होतं पोस्टाचं, तर तुम्ही लवकर घेऊन या. तर आहे तसं मी तो ड्रेस चेंज केला, जाऊन पोस्टात ते पार्सल देऊन आले. आजचा जो मी शूट घेतले किंवा जो ड्रेस होता तुम्ही अनारकलीला खूप छान रिप्लाय दिला, ह्याही ड्रेसला रिप्लाय खूप छान येईल ही मी अपेक्षा करते, कारण हे ड्रेस मी सहा सात ऑलरेडी शिवले, त्यानंतर मी स्वतःसाठी एक स्टिच केला. कारण काय, हा जो पोटाचा घेर असतो तेव्हा कुठंतरी थोडंसं धाकधूक असते मनामध्ये की इतका कॉस्टली ड्रेस आपण स्टिच करणार आणि तो नाही चांगला बसला, नाही चांगला दिसला तर कसं करायचं. तर मी स्वतःचा ड्रेस डिझाईन करताना असंच विचार करते. पण मी बऱ्याचदा बघते की बरेच जण असे असतात की जे त्यांना आवडतं ना ती गोष्ट ते हमखास करतात, म्हणजे ड्रेस असू दे, साडी असू दे, काही असू दे. आपणाला ना नेहमी दुसऱ्यांचे ड्रेसेस, दुसऱ्यांच्या साड्या छान दिसतात. माझंही तसंच आहे, माझं स्वतःचं कसं दिसतं माहिती नाही, असं वाटतं मला की दुसऱ्यांचेच का आवडतात किंवा हे ड्रेस मला सूट होतं की नाही. मी स्वतः स्टिच करते तर मी इतकं विचार करते. खूप जण मला बोलतात काय तुम्हाला तर स्टिच करता ते पैसे तुम्हाला द्यावंच द्यायचे नसतात, पण तुम्ही एक वेळ आहे माझंही, तो कपडा आहे तेवढा आणि तेवढी मेहनत करून तो ड्रेस मला सूट झालाच नाही तर मी काय करू. पण जेव्हा मी शिवले तर स्वतः मी ट्राय केला फिटिंग करायच्या आधी तर खूप छान मला वाटलं. मग मी म्हणलं बिंदासपणे मी करू शकते, कारण लेअर आहे तर त्यामुळे मला वाटत होतं सूट होईल की नाही, पण खूप छान ड्रेसचं डे म्हणजे लुक दे वाटला. ओढणीसोबत विदाऊट ओढणीसोबत दोन्हीही मी तुम्हाला दाखवलेला आहे. शॉर्ट व्हिडिओमध्ये तर तुम्ही पाहिलेच असते. हा जो आहे मेन व्हिडिओ तोही सुद्धा पूर्ण चेकआउट करत जावा. शॉर्ट व्हिडिओमध्ये जेव्हा तुम्हाला आवडतात त्यानंतर तुम्ही मेन व्हिडिओ सुद्धा चेक करा, त्यानंतरच तुम्ही ऑर्डर देत जा. कारण कधी कधी कसं असतं, एखादं जी ड्रेस आहे ते दिसायला खूप सुंदर दिसतं, पण घेतल्यानंतर आपल्याला वाटतं यार हे कसं वाटेल मला, दिसेल की नाही चांगलं. पण आपल्याला एखादी वस्तू आवडली असेल तर त्याच्यावरती पूर्ण व्यवस्थित विचार करून त्याचा गेटअप पाहून त्याचा लुक पाहून त्यानंतरच तुम्ही ड्रेस बुक करत जा. माझ्याकडे करू किंवा कोणाकडे करू किंवा शिवताना सुद्धा. आणि माझं जे अम्ब्रेलाचं रिप्लाय इतकं छान येण्याला रिझन हेही असेल की तो परफेक्शन जो आहे कदाचित मला बऱ्यापैकी जमलेला आहे. मी पण खूप परफेक्ट शिवते असं मी कधीही सांगत नाही, पण मी खूप जीव ओतून आणि खूप लक्ष देऊन हे ड्रेसेस डिझाईन करते. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.